नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे english with Vikas या चॅनलमध्ये. तर चला आपण आज शिकूया साधा भविष्यकाळ. तर साधा भविष्यकाळाला इंग्रजीमध्ये Simple Future Tense असे म्हणतात. तर साध्या भविष्यकाळाची रचना ही आहे: कर्ता, त्यानंतर विल आणि क्रियापदाचे पहिले रूप. विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप येईल आणि राहिलेला भाग हा क्रियापदाच्या पहिल्या रूपानंतर येईल. तर साधारणपणे वाक्य साधा भविष्यकाळाचं आहे हे कसं ओळखायचं? एक साधारण ओळख आहे. क्रियापदाच्या शेवटी ल, न, उ हे जिथे असेल तर आपण ओळखू शकतो तो साधा भविष्यकाळ आहे. तर उदाहरणाच्या मार्फत आपण हे शिकूया. तर पहिलं उदाहरण आहे तो हसेल. आता तो हसेल, तर आपली रचना आहे कर्ता. सगळ्यात अगोदर कर्ता, आपला कर्ता आहे तो, तो म्हणजे ही. त्यानंतर कर्त्यानंतर येईल विल, तर इथे विल आणि त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. आता क्रियापद इथे हसेल आहे, हसेलला इंग्रजीमध्ये लाफ म्हणतात, त्यामुळे इथे लाफ. तर आपलं वाक्य होईल he will laugh, हे इंग्रजीचं वाक्य होईल. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे घेऊ, ते जातील. तर परत तेला इंग्रजीमध्ये कर्ता आहे दे. त्यानंतर रचनेप्रमाणे दे नंतर येईल विल, साध्या भविष्यामध्ये विल. जातीला इंग्रजीमध्ये म्हणतात गो, त्यामुळे होईल गो. तर वाक्य होईल they will go, हे आपलं इंग्रजीचं वाक्य होईल. तशाच प्रकारे आपण तिसरं उदाहरण घेऊया, राहुल पळेल. तर कर्ता आहे राहुल, तर इथे आपण राहुल घेऊया. त्यानंतर साधं भविष्य काळाचं वाक्य आहे, त्यानंतर विल येईल, कर्त्यानंतर विल, त्यामुळे आपण इथं विल घेतलं आणि त्याच्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप आहे. पळेला इंग्रजीमध्ये म्हणतात रन, त्यामुळे इथे घेऊ रन. तर वाक्य होईल राहुल will run, हे आपलं वाक्य होईल. तर लक्षात असू द्या, क्रियापदाच्या शेवटी ल, ल, ल हेच येत आहे, त्यानंतर न. जसं आपण उदाहरण ओळख बघितली, क्रियापदाच्या शेवटी ल, न, उ हे जसं येतं त्याचप्रमाणे आपल्या क्रियापदाच्या शेवटी पण तेच आहे. तर ही साधारणपणे ओळख आहे, हा साधा भविष्यकाळ कशा प्रकारे ओळखायचा. तसंच उदाहरण चौथं बघू, मी बसेन. तर मीला इंग्रजीमध्ये आय म्हणतात, हा झाला कर्ता आय. त्यानंतर विल येतं, इथे येईल विल.
त्यानंतर बसेन. बसेनला इंग्रजीमध्ये क्रियापद आहे सीट. तर इथे सीट. तर आपलं वाक्य होईल I will sit. तर हे आपलं वाक्य होईल. तर लक्षात असू द्या, क्रियापदाच्या शेवटी जर ल, न, उ हे जर असेल तर वाक्य हे साधा भविष्यकाळाचं असतं. तर चला मित्रांनो, आपण आता इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you.